जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज विजया भागवत एकादशी. हिंदू धर्मग्रंथानुसार विजया एकादशी दरवर्षी माघकृष्ण एकादशीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी इतकी महत्त्वाची मानली जाते की तिचे महात्म्य आणि कथा नुसते ऐकून व वाचल्याने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. माघ महिन्यातील ही एकादशी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्याशी संबंधित आहे. या व्रताच्या प्रभावामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रात विजय प्राप्त होतो. विजया एकादशीच्या कथेनुसार त्रेतायुगात मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रजी चौदा वर्षांसाठी वनवासात गेले, तेव्हा ते श्री लक्ष्मण आणि सीताजींसह पंचवटीत राहू लागले. जेव्हा दुष्ट रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे व्रत ऐकून अत्यंत दुःखी झाले आणि सीतेच्या शोधात निघाले. इकडे तिकडे फिरत असताना ते मरणासन जटायूला भेटले. तेव्हा जटायूने त्यांना सीताजींची कथा सांगितली आणि तो स्वर्गात गेला. थोडे पुढे गेल्यावर त्यांची सुग्रीवाशी मैत्री झाली आणि त्याने वालीचा वध केला. हनुमानजी लंकेत गेले आणि त्यांनी सीतेला शोधून काढले. त्यांनी श्री रामचंद्र आणि सुग्रीव यांच्यातील मैत्रीचे वर्णन केले. तेथून परत आल्यावर हनुमानजी प्रभू रामाकडे आले आणि त्यांना सर्व बातमी सांगितली. श्री रामचंद्र जेव्हा समुद्रातून किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा त्यांनी मगरींनी भरलेला तो खोल समुद्र पाहिला आणि लक्ष्मणाला म्हणाले की आपण हा समुद्र कसा पार करणार? लक्ष्मण म्हणाले, हे पुरुषोत्तम, तू मूळ पुरुष आहेस, तुला सर्व काही माहीत आहे. येथून अर्ध्या योजनेवर असलेल्या कुमारी बेटावर वक्दलाभ्य नावाचे ऋषी राहतात. त्याने अनेक ब्रह्मदेवांना पाहिले आहे. तुम्ही त्याच्याकडे जाऊन उपाय विचारा. लक्ष्मणाचे असे शब्द ऐकून श्री रामचंद्र वक्दलाभ्य ऋषीकडे गेले आणि त्यांचे म्हणणे ऐकत बसले. ऋषींनीही त्याला मानवरूपातील पुरुषोत्तम मानले आणि विचारले, हे राम, कसा आलास? रामचंद्र म्हणू लागले, हे ऋषी, मी माझ्या सैन्यासह येथे आलो आहे आणि राक्षसांवर विजय मिळवण्यासाठी लंकेला जात आहे. कृपया मला समुद्र पार करण्याचा काही मार्ग सांगा, यासाठीच मी तुमच्याकडे आलो आहे. वक्दलाभ्य ऋषी म्हणाले, हे राम, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला शुभ व्रत पाळल्यास तुमचा विजय निश्चितच होईल आणि तुम्ही सागर पारही कराल. हे राम, सेनापतींसोबत तुम्ही हे व्रत पाळल्यास तुमचा विजय निश्चितच होईल. जो कोणी हे व्रत पाळतो त्याचा निश्चितपणे दोन्ही लोकांमध्ये विजय होतो. श्री ब्रह्माजींनी नारदाला सांगितले होते की हे पुत्रा, या व्रताचे महात्म्य जो कोणी वाचतो किंवा ऐकतो त्याला वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. अशा प्रकारे ऋषींच्या सांगण्यानुसार रामचंद्रजींनी हे व्रत पाळले आणि त्याच्या प्रभावाने त्यांनी राक्षसांवर विजय मिळवला. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.